मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सात कलमी कार्यक्रम जिल्ह्यात जोरदारपणे अंमलबजावणी करण्यात यावी. सामान्य नागरिकांचे जीवन सुकर करण्याच्या या मोहिमेत जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. सर्व शासकीय विभागांनी नियोजनबद्ध आणि समन्वयाने काम करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांनी 10 जानेवारीला सकाळी 11 वाजता आढावा बैठक घेऊन दिल्यात. आपल्याला 100 दिवसात या कार्यक्रमात मोठे यश मिळवायचे आहे. प्रत्येक विभागाला आपापल्या कामात वेग देणे गरजेचे आहे. नागरिकांच्या तक्रारीचे त्वरित निराकरण करणे आणि त्यांचे सहकार्य मिळवणे ही आपली जबाबदारी असल्याचे जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत संकेतस्थळ सायबरदृष्ट्या सुरक्षित करणे, शासकीय कार्यालयांची स्वच्छता करणे, अनावश्यक कागदपत्रे काढून टाकणे ही कामे प्राधान्याने हाती घ्यावी. तसेच नागरिकांना विविध सेवा घरच्या दारात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. जन्म दाखले, जात प्रमाणपत्रे आणि इतर अनेक कागदपत्रे आता सहजपणे मिळतील याची दक्षता घ्यावी. नजूल पट्टे वाटप, घरकुल मंजुरी, जन्म दाखला, प्रॉपर्टी कार्ड, जमीन मोजणी, फेरफार, पांधन रस्ते मोजमाप, वैयक्तिक लाभाच्या योजना, दस्त नोंदणी, भाग नकाशे, बांधकाम परवानगी देणे, प्रलंबित प्रकरणाचा निपटारा, तक्रारीचे निर्धारित वेळेत निवारण व संवाद भेट याबाबत सुलभ व्यवस्था निर्माण करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. नागरिकांसोबत सौजन्यपूर्ण व्यवहार करावा व नागरिकांची कामे निर्धारित वेळेत करावी. विविध प्रमाणपत्र योजनांचा लाभ देण्यासाठी तालुकानिहाय शिबिरे आयोजित करावी, असे जिल्हाधिकारी वान्मथी सी. या म्हणाल्यात. जिल्हा प्रशासन या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योग्य ते उपाययोजना करून यात नागरिकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांनी दर्शविला आहे.